बघा मित्रांनो, तर आज मी काढायला आलेली आहे वैरण आणि हा घास आपण घास लावलेला आहे. तर संध्याकाळच्या म्हणजे गुराढोरांसाठी खाण्यासाठी. तर आता मी नेते ही कडू कापून आणि आणलेला आहे हिला. तर चला आता तर घेते कापून कडू. फार अशी वाढलेली आहे बरं का. आणि इकडं अजून इकडं कापून झालेलं आहे. इकडं समोर पण कडू आहे आपली. आणि इकडं पण इकडं तर समोर तर अशी वाढलेली आहे. हे बघा अशी वाढलेली आहे. काही ठिकाणी बी पण आलेलं आहे त्याला. तर आता संध्याकाळचं वैरण घ्यायचं आहे गुरांसाठी, तर घेते मी आता. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. तर मी Madhuri bhore या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करते. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्रायबर आणि शेअर नक्की करा. तर आज शेतात काय करते मी ते तुम्हाला दाखवते. मी आहे आपल्या कांदे प्लॉटमध्ये आणि नेमकेच असे ह्या कांद्याला असे छान असे मस्तपैकी असे गोंडे आलेले. आणि तर ह्या कांद्याला गोंडे फुटलेले आता ना अगोदर भर पण पाडून झालेली. भर कशासाठी पाडतो आम्ही की कांद्याचे कांद्याची जी टोंग असते छोटं हे, कारण की हे मोडलं नाही पाहिजे आणि वाऱ्यामुळे झुकलं नाही, म्हणजे भर पडल्यामुळं मग हे मोडत नाही आणि वाकतसुद्धा नाही आणि नंतर बांधणी पण सुद्धा करावं लागते. तर बघा आज आपले कारभारी पाटील मारतायत औषध, याचं फवारणी करताय कांद्यावरली थ्रिप्स आहे थोडे थोडे किडे तुडतुडे मावा आहे त्यासाठी. आणि मेन म्हणजे आता ही लास्ट फवारणी आहे कांद्यामध्ये. आता हे जास्त फुलं फुलले की नाही कांद्याचे, यामध्ये फवारणी चालत नाही. आता ही फक्त ही लास्ट फवारणी आहे, म्हणून ते अगोदर फवारणी करून घेत आहे आता. हे बघा मस्त भर पाडलेली आहे. आपला कांदे प्लॉट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा आता मी तर अगोदर कांदे निंदून घेतलेले होते, पण तरी पण सुद्धा असं मोठं मोठं गवत झालेलं आहे. आता ते मला रिकाम पण करून आता ते निंदूनच घ्यावं लागणार आहे. बघा यस, यामुळे या कांद्या तण तणामुळे ना चिलटं ते असे होतात. निंदूनच घेणं एकदा एकदा निंदले की मग ताण राहत नाही. एक खत आणि पाणी सुरू असले की तण होतच. मस्तपैकी सांज वेळ झालेली आहे, म्हणून म्हटलं चला बघा आज एक व्हिडिओ काढा म्हणून. तर बघा मग.